पूर्ण तालुक्यातील जनतेला हे नाव आवडलं आणि आत्ताच अचानक इलेक्शन आल्यामुळं कोणाला एवढी त्याची हवा सुटली आणि आमचं जे पारंपरिक जे नाव आहे, गावाचं नाव का ज्या जगाच्या नकाशावरती पोचलेलं आहे, हा अगदी शंभर टक्के सांगतो हा चुकीचा निर्णय आहे. इथं साधारण नुसता पिंपळगावचाच विरोध नाही तर आजूबाजूच्या संपूर्ण बारा गावाचा, त्याच्यामध्ये कोळवडी आली, पांगरी, वाटखळे, मड, टोटल बारा गाव. कारण आम्ही त्यासाठी आम्ही त्याग केलेला आहे. आमच्या जमिनी गेल्या आहेत, आमची घरे गेल्यात. आज आमचे कार्यकर्ते, तरुण मंडळी आज सगळ्यांना जॉबसुद्धा मिळालेले नाही आहे ना, आम्हाला कुठं जागा मिळाली त्या मोबदल्यामध्ये. आज याच्यामध्ये आमचं रक्त आटलं या धरणामध्ये आणि आज आज तुम्ही आमचं ते फक्त नाव आहे आमच्यासाठी हे पिंपळगाव जोगा, हे नाव जर तुम्ही जर त्याच्यावरती जर गदा आणत असेल तर हा किती मोठा अन्याय होईल. म्हणजे जे काही राहिलेलं रक्त आमचं शोषायचं. राजकर्त्यांना माझी विनंती आहे का कृपया हे आहे असंच राहू द्या, उलटी तर काय सुधारणा करता येईल. आज पर्यटन तालुकाच्या माध्यमातून आज माळशेज घाट आमचा हा पट्टा इतक्या मोठ्या पद्धतीने मॅक्झिमम इकडं ॲग्रोटुरिझम सेंटर, शेतकऱ्यांच्याच मुलांनी ॲग्रोटुरिझम सेंटर काढलेली आहेत, काही रिसॉर्ट झाली आहेत चांगले मोठे मोठे, तालुक्यातील सगळ्यात मोठं पर्यटन माळशेज घाटाला हे आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये होते आणि त्या पट्ट्यामध्ये कुठे अजून सुधारणा करायची तर तुम्ही अजून काहीतरी गोळ घालता. मेहरबानी आहे माझी, कृपया कोणी असं काही निर्णय घेऊ नका. आमचा संपूर्ण बारा गावाचा पक्ष म्हणून नाही, कार्यकर्ता म्हणून नाही, पण आम्ही स्थानिक नागरिक या माध्यमातून शंभर टक्के आमचा मोठा विरोध राहील, एवढी विनंती. धन्यवाद. काही कोणाशी चर्चा केलेली नाही आहे. आता एक दोन दिवसापूर्वीच हे सगळ्या घटना सगळ्या कानावरती येतात. अजून काही कोणी मिटिंग हा व्हॉट्सअपला आले किंवा कोणी ती जाणून बुजून बातमी
व्हॉट्सअपवर आल्यावरच अटॅक आल्यासारखं झालंय.
आणि नाही नाही हे पत्रकार आहे ना, हे तिथपर्यंत जाऊ शकत नाही, तिथपर्यंत जाऊ शकत नाही, नाही जाणार नाही हे.
सोडली याची आम्हाला काही कल्पना नाही. ही फक्त हा तात्पुरती चर्चा असल्यामुळे आम्ही त्याच्यावरती काही सिरियस घेतलं नाही. अद्यापर्यंत आम्हाला कोणी बोलवलं नाही किंवा काही झालेलं नाही, कोणाकडे हा विषय गेलेला नाही आहे. एक स्थानिक म्हणून या गोष्टीला शंभर टक्के आमचा विरोध राहील.
बरं, आता ह्या जो नामकरणचा घाट आमदार घालतायत त्याला तुमच्या फक्त पिंपळगावचाच विरोध आहे की कसं?
पूर्ण बारा गावाचा विरोध होईल.
पश्चिम पट्टा, पश्चिम पट्टा, पश्चिम पट्टा डायरेक्ट लोक
आज बारा गावाचं रक्त सांडलं इथं पश्चिम पट्ट्यामध्ये. आज आम्ही सगळं आमचा त्याग केला, आमचं घरदार दिल्या, जमिनी दिल्यात, सगळ्या दिल्यात. ना आम्हाला त्या जमिनीच्या मोबदल्यात जमिनी मिळाल्या ना आमच्या कुठे भागातील लोकांना नोकरी लागल्या, कुठं कोणाला नोकरी लागली आपल्या भागामध्ये?
हा महत्वाचा मुद्दा तोच आहे. कमीत कमी लोकांची उरणारी कामं लावायला पाहिजे.
काही सुद्धा काही उपयोग झालेला नाही या धरणाचा आम्हाला. उलट आमचा फायदा आज नगरपर्यंत, पारनेरपर्यंत लोक घेत आहेत सगळ्यांना. याच्यावरती राजकारण खेळलं जातं, पाणी सोडायचं नाही सोडायचं नाही सोडायचं, पण आमचं किती हाल होतात. आणि इथून पुढे एक माझी सूचना राहील किंवा विनंती राहील राजकर्त्यांना का आमचा पाण्याचा साठा ठेवून नंतर तुम्ही पाणी इकडे खाली सोडा, कारण आमच्या लास लासला आम्हाला त्रास होतो, आम्हालाच पाणी राहत नाही.
तो पुढचा नंतरचे प्रश्न काढू आपण. नामांतराचा महत्वाचा
आमदारांनी तर असं सांगितलं आहे, सर्वांना मी पाणी दिलेलं आहे, मी पाणीदार आमदार आहे, आ, तरी पण तुम्ही असं म्हणता का पाणी नाही मिळत?
त्याचं विशेष काही नाही. आता आम्हाला लास्ट मोमेंटला किती तकलीफ आली.
आता साहेब मी काय सांगतो, ज्यावेळेस आम्हाला इथं आमची इथं नदीखाली बागायती क्षेत्र आहे, तर नदीला ज्यावेळेस पाण्याचा तोटा येतो
हा हा बाकीच जाऊ द्या.
हम्म, हातात धरा.
त्यावेळेस आमच्या प्रत्येक शेतकऱ्याकडून हजार हजार रुपये काढले जातात आणि मग नदीला पाणी सोडलं जातं. सरपंच बरोबर आहे की नाही? अनेक वेळा आमची अशी मागणी आहे का ज्यावेळेस आम्हाला पाणी पाहिजे त्यावेळेस पाणी नसते आणि ज्यावेळेस आम्हाला पाणी नकोय त्यावेळेस भरपूर वारंवार पाणी सोडलं जाते, जेणेकरून नदीकडेचे जेवढे बागायती क्षेत्र आहेत ना पूर्ण सगळ्या पिकांचं डॅमेज होते.
डॅमेज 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 झाले.
मागच्या वेळेस एक आमचे बळीराम हांडे म्हणून शेतकरी, त्यांची बाराखी पूर्ण पाण्याखाली गेली.
बरं की पाणी.
सगळे गावकरी मिळून तिथे सर्वांनी त्यांचं सांत्वन केलं, पण अक्षरशः कोणताही नेता तिथे आला नाही किंवा त्यांना कोणतीही स्थानिक अशी मदत भेटली नाही. अक्षरशः कमीत कमी दहा ते बारा लाखाचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या धरणाचं जे नाव आहे पिंपळगाव जोगा, हे एकदम देशामध्ये नाव ठसा उमटलेला आहे त्याचा, ते एकदम प्रॉपर राहावा, जेणेकरून आम्हाला झांबरशेठबद्दल आदर आहेच आहे. त्यांचं ऑलरेडी ओतूरला स्टेडियम झाले, त्या ठिकाणी नाव दिलेलंच आहे. वारंवार दोन तीन ठिकाणी नाव देऊन काय साध्य करायचे? आमची ओळख याच्यातूनच आहे. आम्ही एवढे युवा वर्ग या ठिकाणी या ठिकाणी आम्ही बेरोजगार आहे, आम्हाला शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही. या गावावरतीच आमची ओळख आहे. पिंपळगाव जोगा नाव हे एकदम पटलावरती गाजलेलं आहे. आमची एवढीच मागणी आहे की ते नाव अमर राहावा.
बरोबर.
धन्यवाद.